गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. तर बघा सकाळच्या पारी आता दुर्गाने आंघोळ केली बघा माझ्याबरोबर आणि लवकर उठली होती दुर्गान मी आणि मग परत राधू उठली आमच्या आवाजाने. मग बघा दुर्गाने तर माझ्या संगच आंघोळ केली. तर बघा ह्यांचं इथं काय काम चालू आहे आता. काय करते दुर्गा? काय करताय राधा दुर्गा?
फालुदा खाते.
फालुदा नाही, फ्लावर चलतोय. हाय दुर्गा, मम्मीला दीदीला काम करू लागते. वर बघ वर बघ. आम्ही दुर्गाला नटवलंच नाही. आम्ही कधी आता दुर्गाला नटवणारच नाही व्हिडिओमध्ये. हाय अशीच घेणार आम्ही. फक्त आंघोळ केली आहे का ना दुर्गाने क्लिप लावलाय. बघू वरती कर.
मम्मी झालंय का?
चांगलं इगा नाही, थांब खराब आहे, मी काढते ते. हो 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 कसे काम चाललंय, कसे चाललंय? दुर्गाने एवढं तुकडं केलं बघाय सगळं आणि एवढं खाली फेकलं. किती किती केलं दुर्गा. आता बरी झाली बघा कालपासून, बरं वाटायला लागलं. जीवात जीवाला आता ताप राहिला. आव ग, पण ते घोळानाच फुटायचा राहे नाही. अगं माझ्या पिल्लो काजल नाही लावलं, गंध पावडर नाही केलं. राधू का ग उठून गेले?
माझा हात दुखायला लागला.
नको की सोलं नुसतं बस की ह्याच्यापाशी इथं बोल.
ए, ते किती घाण करते.
<laughs> फरशी राय घाण रात्रीच पुसली बघ किती छान आहे. उलट धुवूनच घ्यायचंय किती गरम पाण्यात धुवायचं ते.
आणि इथं बघ दोघांची
पुसलंय की दुर्गाने तर लय चहा सांडलं होता, मी पुसून घेतलं. लहाय आपण सगळ्यात केल्या दुर्गाने. तिला नादी लावाय दिल्या होत्या खायला, नाहीत खाल्लं पण तिने. नाश्ता झाला का नाही दुर्गा तुझा? होय ग बाबू, आमच्या दुर्गा मामाचा नाश्ता झाला. छान छान मस्त मस्त. कसं काम चालू आहे बघा दुर्गाचं इकडं. ए माझे पिल्लू, छोटेसे पिल्लू, इकडं वरती पण बघा नाही किती खराब झालाय बाबू माझा, सगळं कोचमून गेलाय. तरी आता कालच्या पासून खेळते. कुठं गेले तिकडं? ए दुर्गा ये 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 ये, पळा पळा पळा, तर तर पळते. हे कोण सोलायचं, ह्यात कोण टाकायचं? भर सगळं आता, सगळं भर. तू टाकलं का ना खाली? भरा सगळं.
मम्मी मोठा नाही.
उठव की त्याला. हो दुर्गा बघ कशी भरती ह्यात. दीदीने नीट केलं आणि तू खाली सांडलं. तुटतंय का? तुटतंय. आपलं सगळं हेच झालं या हातातलं अवसानच गेलंय म्हणा दुखण्याने. सगळं बाबूचं वजन कमी झालंय. ए पिल्लो ह्याची भाजी कशी करायची आता बघा. ह्याची दुर्गाना भाजी करणार आहे फ्लावरची.
कोण?
दुर्गा मस्त मस्त भाजी करणार आहे.
ए एवढीशी छोटा कोण करतो बाबा?
चिटाकनं अय ओय तर नेऊन नेऊन टाकायला लागले आता. ए हिला धर आता, आता काय खरं नाही. हिला हिला धर आधी पहिले.
पायावर टाकायला लागली.
हा ना ना भाजी करायची, खराब नका करू हे. आली का? आली आली. तुला नाही, तुला नाही आता, तुला नाही द्यायचं, तुला नाही द्यायचं. बघू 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 बघू. उगं दुखतंय म्हणून आम्ही तुला काय पण देतोय नादी लावायला, का तर रडू नाही म्हणून. हे काय पण न्यायला लागले. दहीच पण ते सगळ्या घरात टाकायला लागले. आता घे, काय घेणार आता? आणि बघा इथं मी डाळ टाकली भिजायला, ह्याच्यामध्ये टाकण्यासाठी फ्लावरमध्ये. आणि इथं रात्री बघा मी हरभरा आणि वाटाणा भिजायला टाकलं होतं. ह्यांना लागतात मिठाचं. त्या दिवशी कर आल्याला मटकी दिली तर नाही खाल्ली मिठाची. हे का नाही पिली चहा दूध?
ए ते दुर्गाची.
तिला पाजलंय थोडं, तिला आणखीन कप होईन दुधाने नको.
ए मी पिले की एक कप.
दूध तापवलंय. चला आता देवपूजा करायची. भाजी टाकते फोडणीला आणि देवपूजा करते. तोपर्यंत भाजी शिजते. कुठं ग टाकली हिने? पप्पाच्या पायापाशी. इकडे सगळीकडे सांडले तू, सगळीकडे राडा केलाय. चल इकडे. चला आता दुर्गाला गंध पावडर करते. सगळेजण म्हणतात दुर्गाला नटवत जाऊ नको, नटवले की तिला हे होतंय, आजारी पडते. साधे नवीन कपडे घातले तरी तिला कोणी कोणी करता इथले शेजारचे अकॅडमीच्या मुली या सगळ्या उचलू उचलू घेतात. हो हो हो. दुर्गा इकडे, ए दुर्गा, हुंकार नाही, हुंकार कर नसतं, नसतं टाकायचं नसतं इकडे. आणि तिथला सगळं तुकडे एक एक गोळा करून खराब करून ठेवलं सगळं. हम्म हम्म किती राडा केलाय सगळ्या लहाया सगळ्या घरात केला. हा हा इथं ठेवून गेली बघा. चला लय राडा झालाय, घेते आवरून. बाय बाय कर दुर्गा. दुर्गा.